तर नमस्कार मित्रांनो, Akash Real World मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण शिकूया की कच्च्या आंब्याला म्हणजे कैरीला आणि पिकल्या आंब्याला म्हणजे पिकलेल्या आंब्याला तेलुगूमध्ये काय म्हणतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला माहित असणार तर चांगली गोष्ट आहे आणि नाही माहित असणार मित्रांनो तर मी तुम्हाला सांगणार की आज कच्च्या आंब्याला काय म्हणतात आणि पिकल्या आंब्याला काय म्हणतात. तर मित्रांनो, कच्चा आंबा म्हणजे कैरी. मित्रांनो, कैरीला तेलुगूमध्ये म्हणतात मामिडी काय. मामिडी काय म्हणजे कच्चा आंबा किंवा कैरी. मित्रांनो, हे आहे मामिडी काय म्हणजे कच्चा आंबा किंवा कैरी. आणि तुम्हाला जर म्हणत असणार की मी आंबा खात आहे किंवा मी कच्चा आंबा खात आहे, याला तेलुगूमध्ये म्हणतात नेनू मामिडी काय तिंटुन्नानु. नेनू मामिडी काय तिंटुन्नानु म्हणजे मामिडी काय म्हणजे कच्चा आंबा, नेनू म्हणजे मी आणि तिंटुन्नानु म्हणजे खात आहे. किंवा तुम्हाला असं म्हणायचं आहे की मी मामिडी काय म्हणजे कच्चा आंबा किंवा कैरी खाणार आहे, याला तेलुगूमध्ये म्हणतात नेनू मामिडी काय तिनबोतुन्नानु. नेनू मामिडी काय तिनबोतुन्नानु म्हणजे मी खाणार आहे. खाणार आहे याला तेलुगूमध्ये म्हणतात तिनबोतुन्नानु आणि खात आहे याला तेलुगूमध्ये म्हणतात तिंटुन्नानु. तर मित्रांनो, तुम्हाला आता म्हणायचं आहे की मला पिकला आंबा म्हणजे पिकल्या आंब्याला तेलुगूमध्ये म्हणतात मामिडी पंडू. मामिडी पंडू. मित्रांनो, मामिडी पंडू खात आहे याला तेलुगूमध्ये म्हणतात नेनू मामिडी पंडू तिंटुन्नानु. नेनू मामिडी पंडू तिंटुन्नानु. आणि जर तुम्हाला म्हणायचं आहे की मी आंबा खाणार आहे, खाणार आहे सुद्धा तेलुगूमध्ये तेच म्हणतात, तुम्ही कच्चा आंबा खा किंवा पिकला आंबा खा, त्याला तेलुगूमध्ये तिनबोतुन्नानु असेच म्हणतात. नेनू मामिडी पंडू तिनबोतुन्नानु म्हणजे मी कच्चा पिकला आंबा खाणार आहे. नेनू मामिडी पंडू तिनबोतुन्नानु म्हणजे मी आंबा खाणार आहे. आणि खात आहे तेलुगूमध्ये म्हणतात तिंटुन्नानु. आणि जर तुम्हाला कोणाला विचारायचं असणार की तुला सुद्धा आंबे खायला खा खायला आवडतात का, याला तेलुगूमध्ये म्हणतात నీకు కూడా మామిడి పండ్లు తినడం అంటే ఇష్టమా म्हणजे तुम्हाला सुद्धा आंबे खायला आवडतात काय, किंवा तुम्हाला म्हणायचं की तुला कच्चे आंबे खायला आवडतात काय, याला तेलुगूमध्ये म्हणतात నీకు కూడా మామిడికాయ తినడం అంటే ఇష్టమా. आणि जर कोणाला आवडत असणार तर तो म्हणणार అవును నాకు కూడా మామిడి పండ్లు किंवा మామిడికాయ తినడం అంటే చాలా ఇష్టం म्हणजे होय मला मामिड काय किंवा मामिड पंడ్లు खायला खूप आवडते, म्हणजे मला कच्चे आंबे किंवा पिकले आंबे खायला खूप आवडते. तर मित्रांनो, हे माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला तेलुगू भाषेमध्ये काय शिकायचं आहे हे मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी तुमच्या इच्छेनुसार व्हिडिओ नक्कीच बनवणार. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आता उन्हाळ्याचा काळ चालू आहे, याला तेलुगूमध्ये म्हणतात वेशवी वेसवी कालम. वेसवी कालम म्हणजे उन्हाळ्याचा काळ. तर मित्रांनो, या उन्हाळ्याच्या काळामध्ये तुमचा दिवस कसे चालले? సరదాగా గడిచింది म्हणजे मजेत चालले का? याला तेलुगूमध्ये म्हणतात సరదాగా గడిచింది. వేసవి కాలం సరదాగా గడిచింది म्हणजे उन्हाळ्याचे काळ तुमचे मजेत चालले का? किंवा तुम्ही कोणाला म्हणू शकता की వేసవి కాలం ఎలా గడిచింది म्हणजे तुमचे उन्हाळ्याचे दिवस कसे चालले आहेत. ఎలా గడిచింది म्हणजे कसे चालले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ए टू झेड तेलुगूमध्ये काही पण शिकायचं असणार तर मला कमेंट करा, मी तुमच्या इच्छेनुसार व्हिडिओ नक्कीच बनवणार. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर.